नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Kimaya या चॅनलवर स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग जरा वेगळा आहे. दिवाळीची सगळ्यांना सुट्टी असेल आणि गावी जायची तयारी असेल तर या गोष्टी करायला विसरू नका. सर्वात आधी घराची छान साफसफाई करून घ्या. त्यानंतर किचन काउंटर साफ करून घ्या आणि भांडी जागच्या जागी रचून जात, म्हणजे त्यावर धूळ बसणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे फ्रीज अगदी क्लीन करून जा आणि त्यातल्या सर्व वस्तू बाहेर काढून घ्या, म्हणजे आल्यानंतर त्याचा वेगळा वास येणार नाही. तर त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे सिलेंडरचे बटन बंद आहे की नाही ते एकदा चेक करून घ्या. त्यानंतर सर्व इलेक्ट्रॉनिक प्लग बंद केले आहेत की नाही, बटणं बंद केले की आहेत की नाही ते एकदा खात्रीशीर तपासून घ्या. त्यानंतर सगळे आपले चार्जर सोबत घेतले आहेत की नाही ते पाहून घ्या. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लहान बाळांच्या औषधी आणि सिरप आपण घेतले आहेत की नाही. कमीत कमी सर्दी किंवा तापाच्या, खोकल्याच्या औषधी सोबत राहू द्या, म्हणजे तुम्हाला तिथं गेल्यावर अगदी धावपळ व्हायला नको. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे खिडक्या दरवाजे एकदा चेक करून घ्या. खिडक्यांचे लॉक व्यवस्थित लावलेले आहेत की नाही ते एकदा चेक करून घ्या. त्यानंतर पुढच्या सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे लॉक. अगदी ऐन जाण्याच्या वेळेस आपण जेव्हा चप्पल वगैरे घालतो तेव्हा त्यानंतर आपल्याला कळतं की लॉकच सापडत नाही. त्यामुळे लॉक हे पुढच्या दरवाजालाच राहू द्या. त्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे प्रवासात लागणारे पाणी बॉटल, तीही सोबत राहू द्या. त्यानंतर गावाला गेल्यावर आपला टॉवेल सोबत राहू द्या. आपल्या कुंड्यांना पाणी घालून जा किंवा शेजाऱ्यांना त्या कुंड्या शेजाऱ्यांजवळ ठेवून जा, म्हणजे त्यांची रोपं सुकणार नाहीत आल्यावर. त्यानंतर ॲक्टिव्हिटी बुक. दिवाळीच्या सुट्टीत मुलांना ॲक्टिव्हिटी बुक दिले जाते, तर मुलांना कंटाळा आल्यास तुम्ही त्यांच्याकडून ही ॲक्टिव्हिटीज करून घेऊ शकता. त्यात कलरसुद्धा करायला लावलेले असतात, त्यामुळे कलरचे ब्लाऊज देखील सोबत घेऊन जा, म्हणजे ऐनवेळी इकडे तिकडे शोधायला नको. त्यानंतर फेस वॉश, मॉइश्चरायझर आणि लहान मुलांच्या शॅम्पूचे बॉटल किंवा साबण असो ते देखील तुम्ही सोबत घेऊन जा, म्हणजे ऐनवेळी दुकानात जायला नको. त्यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे कपड्यांना तुम्ही घड्या घालून छान प्रेस करून आदल्या दिवशी ठेवून द्या. त्यानंतर सोबत एखादी चप्पल बुटांचे जोड देखील घेऊन जा. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.